nashik शहरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश वरिष्ठांकडून देण्यात आले होते. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2 क्रमांक 2च्या पथकाने nashik शहरातील पाथर्डी फाटा येथील वासननगर मनपा ग्राउंडच्या शेजारी चोरीची मोटरसायकल विक्री करता घेऊन येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्याने क्राईम ब्रँच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या पथक तयार केले होते. स्प्लेंडर प्रो ही मोटरसायकल विक्री करता आणले असता त्यांना लगेच ताब्यात घेऊन चौकशी केली असता नामे सखाराम ज्ञानेश्वर मस्के, वय वर्ष 28, राहणार पाथर्डी फाटा, दत्ता गणपत नखाते, वय वर्ष 34, राहणार इंदिरानगर, त्यांच्या ताब्यात मिळून आलेली मोटरसायकल ही शुभम पार्क सिडको येथील असल्याची खात्री करण्यात आली. तशी कबुली देखील ताब्यात घेतलेल्या आरोपींनी दिली आहे. त्यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील कारवाईसाठी अंबड पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने उत्कृष्टरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.